सर्व गुरुबंधू आणि गुरुभगिनींना सांप्रदायिक श्री गुरुदेव. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये फारच सुंदर भजन आहे नरेंद्र माऊलीचं, आपल्या सर्वांनाच आवडेल अशी आशा करते. सर्वांना श्री गुरुदेव.
वेड लागले नरेंद्रा तुझ्या दर्शनाचे, वेड लागले नरेंद्रा तुझ्या दर्शनाचे, सोडून आलो देवा ओझे प्रपंचाचे, सोडून आलो देवा ओझे प्रपंचाचे. दयाळू कृपाळू माझा नरेंद्रनाथ, जन्मोजन्मी मिळावी त्याची साथ. दयाळू कृपाळू माझा नरेंद्रनाथ, जन्मोजन्मी मिळावी त्याची साथ. वेड लागले नरेंद्रा, वेड लागले नरेंद्रा तुझ्या दर्शनाचे, सोडून आलो देवा ओझे प्रपंचाचे, सोडून आलो देवा ओझे प्रपंचाचे. ध्यानी मनी राहो सदा तुझी भक्ती, साधना ही करताना लागो देवाची ती. ध्यानी मनी राहो सदा तुझी भक्ती, साधना ही करताना लागो देवाची ती. वेड लागले नरेंद्रा, वेड लागले नरेंद्रा तुझ्या दर्शनाचे, सोडून आलो देवा ओझे प्रपंचाचे, सोडून आलो देवा ओझे प्रपंचाचे. निस्वार्थ प्रेम देवा तुझ्यावरी भक्तांचे, सार्थक होई जीवन तुझ्या लेकराचे. निस्वार्थ प्रेम देवा तुझ्यावरी भक्तांचे, सार्थक होई जीवन तुझ्या लेकराचे. वेड लागले नरेंद्रा, वेड लागले नरेंद्रा तुझ्या दर्शनाचे, सोडून आलो देवा ओझे प्रपंचाचे, सोडून आलो देवा ओझे प्रपंचाचे, सोडून आलो देवा ओझे प्रपंचाचे.
श्री गुरुदेव.